ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळ आणि PB ग्रुपच्या वतीने वैशाख बुद्ध पौर्णिमानिमित्त प्रसाद वाटप. भगवान गौतम बुद्धाचे विचार अंगीकरून युवकांनी आपल्या जीवनाची वाटचाल करावी. गौतम चंदन शिवे, PB group प्रमुख. वैशाख बुद्ध पौर्णिमानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवारपेठ, सोलापूर येथे प्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्प अर्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विभागीय कार्यालय क्रमांक 1चे विभागीय अधिकारी प्रकाश सावंत व मुख्य सफाई आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेऊन उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या वतीने बुद्ध पौर्णिमानिमित्त सर्व भारतीय बौद्ध बांधवांना व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यानंतर उपस्थित असलेल्या लहान मुलांना व नागरिकांना विभागीय अधिकारी उपस्थित मान्यवरांच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी अभिषेक कन्ना, आरोग्य निरीक्षक जमादार, आरोग्य निरीक्षक बच्चू, आरोग्य निरीक्षक पद्मावती इंगळे, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, PB group प्रमुख गौतम चंदन शिवे, प्राध्यापक अविनाश शिंदे, धीरज वाघमोडे, ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट स्वाती मस्के, भारत बाबरे, गौतम इंगळे, PB group अध्यक्ष आदित्य चंदन शिवे, चंद्रकांत सोनवणे, उपाध्यक्ष मनोज थोरात आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकांत पवार, धोंडीबा कापुरे, श्रीकांत वाघमोडे, अरविंद गायकवाड, अमर सुरवसे, उमेश उबाळे, सूरज गायकवाड, प्रथमेश सुरवसे, बाबा गायकवाड, आप्पा बनसोडे, गौतम शिंदे, सुमित चंदनशिवे, आशुतोष इंगळे यांनी परिश्रम घेतले.
68व्या जयंतीनिमित्त सर्व बौद्ध उपासक व उपासिका यांना बौद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बुद्ध पौर्णिमेच्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्वच बांधवांना मी बुद्ध जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देतो.
68वी जयंती सालाबादप्रमाणे यावर्षी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय माजी नगरसेवक आनंददादा चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख गौतमजी महाराज चंदनशिवे व तसेच जयंती उत्सवचे सन्माननीय अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, झोनचे 1 नंबरचे सन्माननीय अधिकारी सावंत साहेब, सर्व पदाधिकारी व सर्व सन्माननीय अधिकारी, आज या ठिकाणी आपण प्रबुद्ध तरुण मंडळाच्या वतीनं तथागतांची जयंती साजरी करत आहोत. त्या निमित्तानं तसेच प्रसादाचंही वाटप प्रबुद्ध तरुण मंडळाच्या वतीनं होत आहे. तरी सर्वांना, सर्व आंबेडकर अनुयायांना व सर्व समाज बांधवांना जगाला शांतीचा संदेश देणारे, जगामध्ये 42 राष्ट्र बुद्धिस्ट आहेत, जपान, थायलंड असे 42 राष्ट्र आहेत. त्या राष्ट्रामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या विचारावर त्या राष्ट्राची प्रगती झाली आहे. तसंच आपल्या देशाचेही गौतम बुद्धांचाही जन्म आपल्या देशामध्ये झालेला आहे. त्या धर्तीवर आपल्या भारत देशाची प्रगती हे तथागताच्या विचारावर होत आहे. बाबासाहेबांना दिलेल्या तत्वानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला, 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बौद्ध बांधवांना एक नवीन प्रवाहामध्ये आणून एक समाजामध्ये नवीन क्रांती बाबासाहेबांनी निर्माण केली व बाबासाहेबांच्या विचारावर आपण विश्वास ठेवून सर्व समाज बांधव आज तथागतांचा, गौतम बुद्धांचा जन्म आपण या आपल्या घराघरात नेऊया, हीच खरी जयंती साजरी केली होईल. सर्व प्रबुद्ध तरुण मंडळाच्या व सर्वांना जयंतीनिमित्तच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568 जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने आज शिरा वाटप करण्यात आलेला आहे व तसेच भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीला अभिवादन करून या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे झोन अधिकारी व महापालिकेचे सर्व SI, आरोग्य निरीक्षक यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्धाच्या प्रतिमेचे पूजन करून या खाऊचं वाटप करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व समाजबांधवांना जी जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.